नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आमच्या बानेवाडीतले पोरगे आता इकडे प्रथमेश फार्महाऊसकडे आता पार्टीसाठी इलेले. आज खेकड्याची पार्टी आहे, सड्यावरले कुर्ले. ते तुमका मी दाखवणार आहे, कसे कुर्ले काढतात, कसं जेवण बनवतात, तो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे सड्यावर इलेलो आहे आणि ही आमची प्रथमेश फार्महाऊस इकडे आता जेवण बनवणार. तुमका दाखवणार पूर्ण जेवणाचो व्हिडिओ. ह्यो आमचो इकडचो परिसर आहे गडग्यातलो. आणि हे बघा, आता कुर्ल्यासाठी इकडे पोरगे फिरततच होत. आता त्यांचे कुर्ले पण दाखवणार. आता हे सकाळीच इलेले होत, त्यांनी कुर्ले धरलेलेच असणार. हे बघा, आणि आता इकडे मी चाललोय खूप इकडे, तिकडे तुमका जेवण दाखवतोय कसं बनवतात तर. हे बघा, आमची प्रथमेश फार्महाऊस खूप म्हणून इकडे जेवणाची तयारी चालू झालेली जा. तर तुमका दाखवणार इकडे जेवण कसं बनवतात तर. हे बघा, पोरग्यांची पार्टी आहे इकडे सड्यावर कुर्लेची. त्या कुर्ले इकडे धरतो तिकडे होत आणि काडवे लावतो तिकडे होत. तुमका दाखवतो इकडे कसे कुर्ले बिर्ले काढतात ते. बघा, विराज मुंडे आता कसं कुर्ली काढता हो दाखवतोय मी तुमका आता. हे बघा, आज बंटू बिंटू इलेलो, ओमकार तांबे बिंबे कुर्ल्यांसाठी खास. आज जरा पाऊस पडलेलो सकाळी आणि आता काडवी हलवता. बघूया कुर्ली कशी काढता तो. ती बघा, इली हा कुर्ली. आम्ही येऊन तर बाहेर येऊन तर.
अरे मी खतूर झाला काय घाण दिसतं.
ये एका डेंग्यान चाललो.
अरे काढलं सांग. झाले ते झाले.
माझं व्हिडिओ मगाशी.
नाही रे बघ.
काय ना, आता कुर्ली काढलेली तुमका दाखवतोय. हे बघा, केवढी कुर्ली काढला ना ती बघा. आणि त्यांची कुर्लीही दाखवणार आहे आता मी. हो बघा, आता हे कसं बांधता तो दाखवतोय तुमका. हे बघा, असे बंद असतात, त्या बंदात बांधतं ते बघा. हो बघा, बाबू आता बांधू घेतला ना बाबूंना. कुर्ले जाम धरला नाही होत. बघा कसे बांधतात बघा. बनी तो कुंबियाचो बंद असता, त्या बंदात बांधून ठेवतो. हे बघा आणखी किती कुर्ले दाखव बघ, वर करे बघ जुडी. मॅडम, कुर्ले दाखवूया तुमचे किती धरले असते.
इकडे.
मी नाही बाबा, माका छत्री बित्री.
हे बघा कुर्ले बघा किती आहेत ते, भरपूर कुर्ले पकडला नाही तिकडे होत. बघा कुर्ले तुमका दाखवत आहे किती धरला ना ते बघा ना कुर्ले. हा काय बंदात घेतला ना बघा कुर्ले बांधून. आता करणार ते सुरसुरीत रस्तो देतो. बघा कुर्लीच बघा केवढी आहे ती. अरे आता हे कुर्ले जर बघला ना समीरांनी संतोषांना तर त्यांच्या तोंडात पाणी सुटतात आता. हा कधी जाताव गावी आणि कधी कुर्ले खाताव. लवकर इले तर कुर्ले भेटतील त्यांका गणपतीचा. हे बघा हे कुर्ले काढणारे तुमका दाखवते. हो बघा हो कुर्ले ओलो मेना आणि हो आमको बंटू म्हणता तो बघा. हा इकडे तिकडे पळतत, कॅमेऱ्याजवळ येऊक मागत नाही. हे बघ हे तिघांनी एक एक आता ही माळ काढलेली आहे बघा. आता घेऊन चाललेत ते पुढे पुढे. हे बघा अजून दोघ जण कोण होत? रोहित नाही की? हा रोहित बेटा, रोहित बेटा दाखवूया चला. हो बघा कसं कुर्ले काढता तुमका दाखवते आता. टेक्नॉलॉजी आहे ना. त्याच्यावरती काढ कशी.
जरा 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 पुढे पुढे
येतच नाही तुम्ही.
धरून देऊन ठेवा.
दगडा बुडी यायचं दिसू दे फक्त.
अरे जाय तुझी माती पडते.
बंटू काढू की का?
दाखवू बघूया कुर्ली काढ पटकन. हे बघा कुर्ली हे ना काडवी लावलेली होती आणि काडवी कुर्ले नेलान आणि हे बघा ना बीळ घातला ना, डायरेक्ट हात घातला ना बेळ आता. हे बघा कुर्ली आता कसं काढता दाखवतोय. दाखव कुर्ली बघूया. हे बघा कशी बिळात काढला आणि ती दाखव. हे बघा धुता आता तो. हे बघा कुर्ली बघूया. अरे मोठी आहे रे का ती मेल्या काडवी तोडला ना तुझी. बघा कुर्ली बघा केवढी आहे ती.
हे बघा, मी आता इकडे सड्यावर इलो आणि आज पोरांची आमच्या पार्टी आहे इकडे. आज खेकड्याची पार्टी आहे, म्हणजे सड्यावरले कुर्ले. ते आमच्या प्रथमेश फार्महाऊसमध्ये पार्टी आहे त्यांची. आता इकडे कुर्ले आणलेलेच होत. आता तुमका दाखवतो इकडे जेवण बिवण कसा केलेला आमचो घर नो मयो तांबो यांना स्पेशल जेवण भात बीत बनवलेलं तो आता दाखवणार. हे बघा, इकडे कुर्ले आणलेलेच होते बघा.
एक आण.
हे बंटू, आमका पण देव.
एक एक. अरे.
हे बघा, कुर्ले किती आहेत ते बघा. हे.
एक दे माका.
हे. आणि हे बघा, हे जे डंगी असतं त्याचो असो रस बनवणार. तो चेत्ता बघा कसो आता. तो पाट्याक आता वरवाटो नाही आहे, त्याच्यामुळे हो खलबतो आणूचो लागलेलो हा. आणि आता डंगी चेचून घेता विराज मोंडे म्हणून. आणि आता नंतर आम्ही बनवणार हो रसो.
एक नंबर टेस्टी आहे.
एक नंबर हो, भारी हो ऐकला. त्यातनं आता रस कसो काढीत तो बघा फक्त तुम्ही. हा जेवण पण बनवता तो. हे बघा, इकडे आता बाबू इकडे कुर्ले साफसफाई करतात हा. हे बघा, पेंडे दाखवते आणि कबचाच बघा केवढी भरलेली आहेत ती. आणि तो रस्सो बनवणार, एकच बनवणार भातांगडा आणि भात तयारच हो बघा.
कोण पोरी बिरी असली
हे बघा, हे चुली इकडे पेटतात आता, या टोपात इकडे रस्सो बनवणार आणि मग हे मस्तपैकी जेवणार. तुमका दाखवतो इकडे मी. हे बघा, कुर्लेचं रश्यासाठी हे आता तेल टाकता टोपात. हे बघा, आणि आता थोड्या वेळाने मग तुमका मी जेवण दाखवणार आणि कुर्ले कसे रांधता हे पण दाखवणार. आम्ही सड्यावर असे कुर्ले बनवतो, पण आता मी कसं यांचा व्हिडिओ करतोय, त्याच्यामुळे माका आता कॅमेरा धरून यांचा बोलवता लागलेला. हे बघा, आता तो कसो फोडणी बिडणी देता ह्या सगळा मी तुमका दाखवणार आहे. कुर्लेचो रसो कसो तयार करता तो. म्हणजे काय आहे आता? आला पेस्ट हा. हे बघा, सगळे आता वस्तू टाकतात. हे बघा, आवाज बघा. आत्ता आवाज येऊक लागलेलो हा जरा जरा. हे बघा, आवाज तुमका दाखवतो, फोडण्याचा आवाज. आता सगळे मसाले भाजून घेणार तो पहिलो. हे बघा. आवाज बघा काय सरसरता तो. हे बघा, मसालो आता इकडे भाजून घेता. हे बघा, या पद्धतीत असं मसालो भाजूचो लागतो. आणि मग कुर्ले दाखवणार तुमका रसो कसो बनवता, एकदम सुरसुरीत रसो तो. हा, तिकडे बघणाऱ्यांच्या तोंडाका पाणी सुटो का त्या समीराच्या संतोषाच्या.
मसाल्याचा डबो घे. त्याच्यात घे.
आणि हे बघा, कुर्ले इकडे साफसफाई करतातच. यांना खलबत्त्यात तिकडे वाटून घेतात ना डेंगरे आणि त्याचा रस काढणार मस्तपैकी.
बघा आता कुर्ले इकडे आता हे बघा शिजत टाकता इकडे हा. हे बघा कसं मसाला एकदम मस्तपैकी भाजून घेतला ना आणि त्याच्यात आता हे कुर्ले जे पेंदे सोडता. हे बघा खेकड्यांची पार्टी सड्यावर केली, खेकड्यांची पार्टी. हे बघा कसं टाकता तो दाखवतो इकडे. हे बघा, ह्यो आता इकडे कुर्ल्याचो हे बघा रस काढता इकडे डेंगरींचो. रे झालो की नाही काढून? हा नाही म्हणता.
नाही.
हा? काढ तू काढ. हो जेवण बिवण बनवणार पण भारी ऐकलास, पण लाजता जर राहतो नाही बाबू. हा घरी करतात ना, मग खोपीत करू काय या? हा आणि टोपी कशा घातलेली?
कशी ती फॅशन फॅशन.
हा फॅशन आहे तुझी. काढ मस्त काढतोस रे. हे बघा हे डेंगे म्हणतात ते बघा. हे बघा डेंगे.
पाणी होतं तू या कर.
हे बघा आता इकडे जोक सुरुवात झालेली आहे. हे बघा कुर्ल्याचं जेवण बघा कसं आता. हे बघा खेकडेच बघा किती असते. एकच बनवलेला, डाळबीळ काय बनवलेला नाही हा. हे बघा
त्याच्यावर मीठ ठेव, कोणा खावा ते.
हे बघा तुमका आता मी इकडे जेवण दाखवतोय. हे बघा कसं जेवण बनवलेला बघा इकडे. रसच बघा कसं सरसरीत बनवला नाही हा. आचारी स्पेशल आहे ना आमचो. बघा मग जेवण बिवण भारी बनवता ऐकलास. आणि ही जी मज्जा ना कोकणात हा, सड्यावर जेवची ती खंय येणार नाही बघा. हे बघा आता गणपतीनंतर पार्टीच बघा. हे जेवणार किती खेकडे वाढलेले आहेत ते बघा. हे बघा डेंगे बिंगे, अशी ही मज्जा असते हे बघा. आनंद घेतो बाबू. जेव तू वर बघ जरा बाबू, दिसून तुझे कुर्ले. हा असा काय या, असा काय या बायो, जरा वर बघ ना. कुर्ले दिसून दत. रोहित बेटा काय ता घे, भरपूर घे, रस बीस भरपूर हा बाबू, रस घेऊ बघ. हे बघा आमचं रोहित बेटा. हे बघा बंटू, बाबू, निखिल आणि आमचो करणो मयो.
विराज विराज मोंडो पण भारी हा कुर्ले काढणार. हात घालून कुर्ली काढलेली तुमका दाखवते मग. हा, आणि आता तुझो रस्सो चांगलो बनवलेलोच हा. आणि आता जेवतच जोरात एकदम. रस्सोच बघा काय एकदम सुरसुरीत जातो. आता दाखवते तुमका मी. आणि ह्यांना बघा काय सगळे नुसते डेंगेच घेतला नाही ते एका एकाच्या माणसाच्या पानावर डेंगे किती आहेत ते बघा. तो निखिल, निखिल कितपत जेवण कितपत झाला?
एकदम भारी.
एकदम भारी. डेंगे बी पण भारी खाणार रे तू. हा.
या बा डेंगच खातोय, डेंग्याचा रस आहे ना.
हा हा होय होय होय.
आमच्या कोकणातच भेटत.
आणि ते ही जी चव आहे ना ही खंय येणार नाही. बघा डेंगेच बघा किती घेतला नसते. अजून शिल्लक डेंगे होतोच. तुका वाटतील तेवढे खा, ऐकलं?
अरे मरणाचे.
हा, भरपूर खा तू.
येवा तुम्ही पण येवा जेव का.
हा, तुम्ही येवा मस्तपैकी डेंगे टाको फोडून डेंगवायचा असो. हा.
एक नंबर.
काय आवाज बघा काय काढता तो.
कोकण आपलंच आता.
हे बघा डेंग्याचा आता मांस दाखवते कसा काढता तो दाखवते. हे बघा असं सोलूचं लागतं, एक वरती कपडा असतं. हे बघा आता सोलता दाखव बघूया. हे बघा कसा सोलला ना नाही हो बघा कसं खाता तो बघा. हे सगळे आता डेंगे पत्त करणार तो. हे कसा चाललेला जेवण हा. जेव्हा भरपूर भात पण अजून भरपूर आहे हो बघा. अजून 3-4 माणसाची होती. आता मीच फक्त जेवतो राहिलोय पाठी. कधी जेवण वाटतंय आणि मग मी बसतोय. तुम्ही जेवा तुमच्या हाती नाही तो का तो रस्सो बिस्सो घ्यावा भरपूर. समीरान आता हे डेंगे बिंग बघला ना तर जीव त्याचो पेचात नाही संतो हा तो. अरे काय म्हणते हे गुलाम काय करतात काय ते डेंग खाना. हा अजून किती शिल्लक आहे बा या माका वाटतं बहुतेक घुरणार. हे तुम्ही खाण्यात दर्दी नाही दिसत पटापट. हे ना कब हो कबचा बोललो. हा कबचा दाखवताय. अरे एक बेटा आमचो ना कबचा खाता नुसतो कबचा करणार. मग या तू जोर दे हा. खळवू नको. कबचा बघा कशी घेऊन ठेवतं तिकडे बाजू होती. आणि मंडळी तुमका जर कोकणात येवचा असा तर प्रथमेश फार्म हाऊसला या, पार्टी बनवा, मस्तपैकी आनंद भेटता है आणि पोटभर अगदी जेवशाल. आणि ह्यो आनंद तुमका खंयच भेटणार नाही. स्विमिंग पूल पण हा चिरेखन नवलूंची, थंय तुम्ही पेवू शकता, हय की नाही? संतोष नवलू बुवांची चिरेखन हा. आणि आता नंतर हे पेवक जाणार आहोत. हे बघा हे जेवल्यानंतर त्यांचा कार्यक्रम असा पेवण्याचो.
फी बी काय होत नाही.
हा हे फी बी काय नाही ना?
नाही काय नाही रिसॉर्ट.
आता तुम्ही पेवक जाणार आहात?
हा जाणार.
हे बघा हे आता पेवक जाणारच नंतर. आधी जेवण दाखवूया.
अरे त्याच्यात दे भाकरी.
बघा काय मज्जा आहे तिकडे. आणि हो बघा ह्या टोपाचा आता रस घेतलाय हो बघा रस एवढं पिणार तू, एवढं एक टोप पिऊन झालेलोच हा. हे बघा रस बघा.
मग काय कुत्र्या?
कुत्र्यांक घाल मग.
अरे कोंबड्याक भारी आहे एवढं रसो, ऐकलं?
नको हा?
कोंबड्याक रसो भारी आहे, एवढो रसो भारी माया दम्यान बनवलेलो हा. तो बघा, एक डबो झालो का, दुसरो डबो आता पितोय बघा. किती काय मज्जा ना ती हॉटेलमध्ये येणार नाही, ऐकला?
निखिल काय
हा. हो बघा डेंगू.
निखिल काय उठोक मागत नाही हा.
हे बघा डेंग.
डेंग सपून उठणार रे ते.
डेंग पण या धरण दातापडी चावायचं हे बघा. हा बघा.
निखिल काय उठोक मागत नाही बघा काय.
आपण दाखव. हा बघा. रसो लय भारी झालेलो आहे, ऐकलं? एकदम सुरसुरीत रसो. तुका तर अरे ही जी काय मज्जा आहे ना ह्या खाण्यात बघा काय आता, ऐकला?
काय ढिंग खाण्याचा.
हे बघा ह्यो रसो बघा. आणि यांना किती डेंगे सोडला न ते बघा, एवढे एका माणसाने डेंगे खाल्ला नव्हते. हे बघा निखिल मुंडे म्हणून बघा, नुसतो खळीवत देत नाही या गुलाम, बघा काय खाता तो. आणि ही जी मज्जा आहे ना कोकणात, ही खरी मज्जा येणार नाही बाबा, होय की नाही रे?
होय होय, बरोबर बरोबर.
हा, अरे हॉटेलमध्ये पण नाही येणार.
होय.
मग काय जेवलेल्यासारखं वाटतं मस्त एकदम. मग हे बघा मंडळी, आता इकडे कोपीतना जेवण झालेला आणि आता हे बघा कुत्रे बित्रे इकडे आता खातात इकडे, भात बी त्यांका घातलेलो. हे बघा कुर्ल्याचे डेंगे बिंगे त्यांका घातलेले ते बघा खातात इकडे होत आता मस्तपैकी. हो बघा ह्यो आमचो म्हातारो कुत्रो कुर्ल्याची कब्जा खाता, खा तू बाबा खा. हा? आणि हे बघा आता ही भांडी बिंडी इकडे धुवसाठी इकडे पाणी पण हा. आणि हे बघा तुमका जर लांब जाऊक नको पाणी या, काही जवळच पाणी हा, इकडे भांडी बिंडी धुवतं ते बघा. आणि मंडळी हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.